नमस्कार मित्रांनो, जर कोणी खंडणी मागितली तर अजित पवारांनी बीडमध्ये स्पष्ट सांगितले. बीडमधली ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीवर सध्या राज्यभरात चर्चा आहे. देशमुख यांच्या हत्येमुळे बीडमधील खंडणीसह विविध प्रकारचे गुन्हे समोर आले आहेत. अशातच उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर आहेत. अजित पवार यांनी आज सकाळी बीडमध्ये राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर बोलताना अजित पवार यांनी खंडणी मागणाऱ्यांवर मकागो अंतर्गत कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. त्याचबरोबर पिस्तूल घेऊन फिरणाऱ्यांवर परवाना रद्द करण्याच्या सूचना पोलिसांना देण्यात असल्याचे अजित पवारांनी स्पष्ट केलं आहे. यावेळी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारींवर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळालं. ते म्हणाले, बीड सध्या सातत्याने चर्चेत आहे. अफवांवर कोणीही विश्वास ठेवू नये. जिथे काही तथ्य असेल तिथे कारवाई करणार आहे. त्याचबरोबर विकास कामे करत असताना कोणी कोणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न करू नये. जर असे प्रकार माझ्या कानावर आले तर मी मकागो लावायला मागे पुढे पाहणार नाही. यासाठी मी टोकाची भूमिका घेणार आहे. मी इथले अधिकारी पाहणार आहेत. इथे काही अधिकारी बऱ्याच वर्षापासून आहेत. असे करत असताना मी कोणताही भेदभाव करणार नाहीत. पिस्तूल परवाने रद्द करणार याकडे आपण थोडं लक्ष देऊया. गेल्या काही दिवसांमध्ये बीडमध्ये पिस्तूल हवेत गोळीबार करणारे आणि कमरेला पिस्तूल लावून फिरणारे फोटो व व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यावरही अजित पवार यांनी यावेळी भाषण केलं. ते म्हणाले, आपण पाहतो टीव्हीवर कधी कधी दाखवले जाते की कोणी पिस्तूल हवेत गोळीबार करते, कोणी कमरेला पिस्तूल लावून फिरते. मी पोलीस प्रशासनाला सांगणार आहे, जो कोणी असे प्रकार करेल त्याचे पिस्तूल परवाने रद्द करावे. पिस्तूल हे तुमच्या संरक्षणासाठी आहे, त्यामुळे तुम्ही जे रील वगैरे बनवतात ते मी खपवून घेणार नाही. मग यानंतर अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्रीपद याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा आरोप विरोधकांना सत्ताधारी पक्षातील काही जणांनी केले आहेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी होत होती. अखेर महायुती सरकारने ही मागणी मान्य करत अजित पवार यांच्याकडे बीडचं पालकमंत्रीपद सोपवलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.